नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 18 जुलै. आज दुपारनंतर काही जिल्ह्यात विजांच्या कडकडासह स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. ते कोणते जिल्हे, कोणते तालुके आहेत, पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर इकडे नागपूर, वरुड, आवरी, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वणी, चंद्रपूर, अलिबाग या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अमरावती, कारंजा, मंगरूळ या ठिकाणी डिग्रजचा काही भाग, पुसदचा काही भाग, हिंगोली, वसमत, पूर्णा, नांदेड, उमरखेड, भोकर या ठिकाणी आज देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. यानंतर अहमदपूर, गंगाखेड, परभणी, पाथर्डी, रायपूर, माजलगाव, परतूर, जिंतूर, लोणारा, रिसोड या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह आज जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे देऊळगाव राजा, जालना, अंबड, परतूरचा काही भाग, सिल्लोड, मोहोर, चिखली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता राहील. यानंतर पैठणचा काही भाग, बीड, जामखेड, केज, तुळजापूरचा काही भाग या ठिकाणी देखील पाऊस राहील. यानंतर सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यानंतर नाशिक, इगतपुरीच्या काही भागांमध्ये देखील मुसळधार पाऊस राहील. शिरूर, मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता राहील. तर असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.